नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एका छोट्याशा तुकड्यापासून अगदी पडदिशी टोटे बॅग कशी बनवायची. तर पाहू शकता तुम्ही इथं टोटे बॅगसाठी लागणारा जो कपडा आहे तो इथं मी कट करून घेतलेला आहे. साडे पंधरा किंवा पंधरा घेतला तरी चालेल रुंदी, आणि उंची आहे साडे दहा, दहा घेतली तरी सुद्धा चालेल. शेवटी तुमच्या आवडीनिवडीवर आहे उंची आणि रुंदी. तर तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल की जुन्या ड्रेसपासून रियूज, तर जी पॅन्ट शिवलेली आहे त्या पॅन्टच्या ह्याच्या ह्याच्यातून ड्रेसमध्ये शिल्लक राहिलेला कपडा आहे, तर त्या शिल्लक राहिलेल्या तुकड्यापासून मी इथं बनवत आहे. तर सेमच ह्याच्यामध्ये फ्युजिंग पेपर आहे, अस्तर आहे, तर तीन लेअर आहे. तर ह्याच्यामधला मी फ्युजिंग पेपर काढून टाकत नाहीये, का तर बॅगला कसं थोडासा कठीणपणा चांगला असला तर बॅग चांगली स्ट्रेट उभ्या उभा राहते. तर ह्याच्यासाठी मी काय करत आहे ते तर आपल्याला बाजारात रेडीमेड बंद विकत मिळत आहे मिळतात, तर ते बंद इथं मी घेतलेले आहेत, किंवा तुम्ही कपड्याचे सुद्धा शिवून तयार करू शकता. कारण माझ्याकडे इथं अवेलेबल आहेत, हे नवारपट्टी म्हणतात याला, तर ते घेतलेले आहेत आणि हे आपण इथं लावून घ्यायचं आहे. तर तो अगदी छोटासाच कपडा ड्रेसमधून राहिलेला आहे, खालच्या भागाचा पॅन्ट शिवलेला आहे, वरचा भाग आहे त्याची मी बॅग इथं शिवत आहे. तर अगदी जुन्या ड्रेस पासून रियूज म्हटलं असं तरी सुद्धा अगदी छान पद्धतीचा रियूज होतो. तर इथं पाहू शकताय जो आपली रुंदी आहे त्याचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटर काढून इकडे इकडे अडीच अडीच इंच हे करायचं, म्हणजे टोटली पाच इंचावरती खून करायचे आहेत आणि पाच इंचावरती आपल्याला बंद लावायचे आहेत. तर अडीच अडीच करायचं आणि अडीच अडीचच्या ह्याच्या ह्याच्यावरती सेंटरवरती बरोबर किंवा सेंटर सोडून साईडला जरी लावलं असं तरी सुद्धा चालेल. तर इथं मी सेंटरवरती असं बंद लावून घेत आहेत. तर हे मी काय करत आहे, अस्तर आणि जे आतलं फ्युजिंग पेपर आहे त्याच्यावरती फ्युजिंग पेपर सेपरेट झालेला आहे, परंतु काही हे नाही आहे, त्या ते बॅगमध्ये अगदी व्यवस्थित आणि छान बसेल ते शिव शिलाईमध्ये ज्यावेळेला सापडेल त्यावेळेला. तर अशा पद्धतीनं बंद लावून घ्यायचं आणि बंद लावून झालं की वरून मेन कपडा लावायचा. तर ही एक पद्धत झाली, दुसरी एक पद्धत मी दाखवते पुढं. व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे सगळा व्हिडिओ पहा आणि खूप छान अशी बॅग तयार होते. तर तुम्ही अगदी घरच्या घरच्या घरी अगदी घरच्या कपड्यापासून बॅग वगैरे तुम्ही बनवू शकताय, अगदी रियूज खूप छान होतो. तर काय करायचं इथं आपण इथं डबल पट्टी द्यायची आहे आणि जिथं बंद आहे तिथं थोडंसं जास्तच शिलाई द्यायची आहे, जेणेकरून बंद ओपन होऊ नये. तर ह्या अशा पद्धतीनं वरची बाजू आपण शिवून घ्यायची आहे आणि अगदी एकदम सोपी पद्धत आहे. असं नाही की आपल्याला शिवाय येत नसेल तरी सुद्धा न शिवाय येणारा माणूस सुद्धा ही बॅग शिवेल. तर आता इथे काय करायचं, बिलकुल वरती शिलाई जिथून झालेली आहे तिथून वरून दापटीप द्यायची आहे.
तुम्ही नाही दिली तरी सुद्धा चालेल, परंतु दापटीप का द्यायची आहे, थोडंसं बॅगला आपला कठीणपणा आणायचा आहे तर त्याच्यासाठी आपण इथं दापटीप द्यायची आहे. आणि दिसायलाही त्या छान सुंदर असे दिसतात कॉर्नर निघालेले. तर इथं पाहू शकताय तुम्ही, इथं आता हा आपला एक भाग तयार झालेला आहे. तर आता हे दुसरा भाग. तर दुसरी पद्धत अशी आहे की आपण मगाशी अस्तरवरती लावलं, तर आता आपण इथं मेन कपड्यावरती सुद्धा लावलं तरी सुद्धा चालते. जो सेंटर आहे तो सेंटर काढायचा आणि सेंटर पासून अडीच अडीच ह्या साईडला अडीच आणि त्या साईडला अडीच असं पाच इंचावरती खुणा करून घ्यायच्यात आणि बरोबर सेंटरला आपण बंद लावून घ्यायचे आहेत. तर अगदी छोट्याशा कपड्यापासून सुद्धा खूप छान अशा बॅग्स तयार होतात. तुम्ही तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकता किंवा टेलरकडं सुद्धा आपल्या घरी भरपूर ड्रेस वगैरे असे असतात की चांगले चांगले असतात आणि आपल्याला टाकून द्यायची पण इच्छा होत नाही, तर त्याच्यापासून अगदी असा छान रियूज होऊ शकतो. किंवा तुम्ही अशा बॅग बनवून कुठंही तुम्ही दान देऊ शकता आश्रमामध्ये वगैरे. तर खूप छान अशा बॅग तयार होतात आणि इतके ड्रेस सुंदर असतात ना की त्याच्यापासून बॅग पण अतिशय सुंदर होतात की विकत आणायचंही कपडा विकत आणायची सुद्धा काही गरज नाहीये. आणि अगदी छोट्या छोट्या तुकड्यापासून तयार होतात, ह्याला जास्त असा कपडा लागतही नाहीये. तुम्ही पाहू शकाल किती पुढ पुढे जाऊन किती सोपी पद्धत आहे आणि एवढ्या सोप्या पद्धतीने खूप छान बॅग तयार होते. तर हे असं सेम मगाशी जसं केलं त्याच पद्धतीने आता आहे दुसऱ्या भागाला सुद्धा आपण इथं काय करायचं, डबल स्टिच करून घ्यायचं आहे. आता आपण इथं वरून सेम जसं पहिल्या भागाला केलं तसंच आताही वरून दापटीप देऊन घ्यायचे आहे. ड्रेस पासून का शिवायचा बॅग, का तर कसं होतं ड्रेस चांगले असतातच असतात आणि मेन म्हणजे त्याला अस्तर वगैरे मॅचिंग म्हणा किंवा काय म्हणा दुसरं इकडं तिकडं विकत आणावं लागत नाही. अगदी झिरो बजेटमध्ये बॅग ह्या बनतात. तर त्याचा अस्तर असतं, फ्युजिंग पेपर असतो आतमध्ये, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा कुठला दुसरा कपडा त्याला मॅचिंग हुडकावं लागत नाही किंवा बाबा कॉटनच आत लावायचा आहे त्या कलरचाच नाही आहे वेगळाच आला असं काही सुद्धा होत नाही. ड्रेसचा कपडा गेल्यामुळे फायदा हा होतो की सगळंच त्याच्यामध्ये असतं, अस्तर सहित सगळ्या गोष्टी असतात बॅगमध्ये आणि खूप छान अशा पद्धतीनं आपण ज्यावेळेला बॅग तयार करतो त्यावेळेला दिसायलाही त्याचा लुक एकदम सुंदर असा दिसतो. तर आता हा दुसरा भागही तयारीत आपला झालेला आहे. तर आता काय करायचं, दोन्ही भाग आपण ठेवून बघायचे आहेत, आपल्या बंद वगैरे सगळे व्यवस्थित लागलात का आणि अगदी व्यवस्थित झालेला आहे का, किंवा कपडा इकडे तिकडे कुठं सरकलेला असेल किंवा काय हे झालेलं असेल कटिंग शिवताना तर तो थोडासा आपला छाटणी करून पण घ्यावा लागतो पुढे जाऊन. तर त्याच्यासाठी हे सगळं बघायचं आहे आधी आपण की व्यवस्थित सगळं आलेलं आहे का.
आणि आपल्या ह्याच्यामध्ये कसं होतं, तीन लेअर असतो, फ्युजिंग पेपर आहे, अस्तर आहे, मेन कपडा आहे. तर आता ह्या माझा थोडासा फ्युजिंग पेपर वगैरे जरासा वाढलेला आहे आणि थोडासा कपडा लांबलेला आहे, तर तो असं व्यवस्थित छाटून घ्यायचा आहे. का तर कसं होतं, बॅग शिवताना थोडंसं जुना कपडा असतो, तुम्ही इस्त्री करून घेतला असाल तरी सुद्धा चालेल. मी बिन इस्त्री करता घेतल्यामुळे थोडासा हा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तुम्ही ही चूक करू नका. तर तुम्ही काय करा, कपडा हा इस्त्री करून घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित प्लेन होईल आणि कपडा इकडे तिकडे अजिबात सरकणार नाही. तर आता आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. तर हे आता स-, उलट्या बाजूनं हे करायचं, म्हणजे सरळ सरळ बाजू आहे ते आतल्या बाजूला करायचे आणि उलटी बाजू वरच्या बाजूला करायची आहे. आणि सरळ आपण इथं काय करायचं आहे, टिप मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पिशवी शिवतो तसं शिवायचे आहे. आणि जो पुढचा मेन पॉइंट